हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहरात काही बोगस डॉक्टर कार्यरत आहेत. गेल्या आठवड्यात एका बोगस डॉक्टरवर छापा टाकण्यात आला. या पार्श्वभूमीवर हुपरी नगरपालिका प्रशासनानं शहरातील सर्वच डॉक्टरांना नोटिसा लागू केल्या आहेत. हुपरीतील दोन तीन डॉक्टर वगळता कोणत्याही डॉक्टर किंवा हॉस्पिटलकडे व्यवसाय परवाना नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.
सहा वर्षांपूर्वी हुपरी ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेत झालं. गेल्या काही वर्षात हुपरीमध्ये बोगस डॉक्टर व्यवसाय करत असल्याच्या तक्रारी जिल्हा आरोग्य विभागाकडे आल्या. गेल्या आठवड्यात हुपरीतील होळकर नगर वसाहतीत एक बोगस डॉक्टर विरोधात तक्रार आल्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टर प्रियंका जाधव यांनी छापा टाकला. त्यावेळी अनेक गंभीर प्रकार उघड झाले. त्याचा अहवाल डॉक्टर जाधव यांनी तालुका आरोग्य अधिकारी एन एम दातार यांच्याकडे पाठवला होता. या पार्श्वभूमीवर हुपरीतील सर्वच डॉक्टरांना नगरपालिकेनं नोटीस पाठवली आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे दोन तीन डॉक्टर वगळता हुपरीतील कोणत्याही डॉक्टर किंवा हॉस्पिटलनं नगरपालिकेचा व्यवसाय परवाना घेतलेला नाही अशी माहिती समोर आली आहे. व्यवसाय परवाना न घेतलेल्या डॉक्टरांवर कडक कारवाई करण्याचा इशारा नगरपालिकेनं दिलाय. पण मुळात इतक्या वर्षात उच्चशिक्षित डॉक्टरांनी नगरपालिकेचा परवाना का घेतला नाही हा प्रश्न असून नगरपालिका अशा डॉक्टरांवर दंडात्मक कारवाई करणार का हाही मुद्दा आहे.